अबा बोल सविताबाई, का म्हणतेस? कोणता काम होता?
अरे बंडू भाऊ, मला हा थोडासा फॉर्म भरून दे बरं.
अबा कायचा फॉर्म? मागेच तर फॉर्म भरून दिलं होतं तुले.
अगं हा लाडक्या बहिणीचा फॉर्म भरायचा होता का, भरून दे बरं थोडासा.
अ, सविताबाई, मागे तर लाडक्या बहिणीचा तुला फॉर्म भरून दिलं होतं, अजून किती वेळा भरशील तू?
अबा अजून काहीतरी ते केवायसी फेवायसी करायला लागते म्हणते ना, काय चव केवायसी?
अव तुझं केवायसी वगैरे बरोबर आहे, तुला काहीच नाही करायला लागे. चार पाच हजार आले असतील ना तुला?
हो आले, दिवाळीला चार पाच हजार रुपये आले. अं, अजून अजून येणार आहे म्हणते ना, ते आलेच नाही ना माझ्या खात्यावर.
अव का तुला एका वेळेस का आता दहा लाख येणार आहे? आता येतील ना महिन्या महिन्याने. हा नुसते चटकून गेलेस, कोणाला काम धंद्याला नाही जात, काही नाही जात, नुसतं पैसे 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 करत राहतेस. पगाराचे पैसे, लाडक्या बहिणीचे पैसे, अजून निवडणुकीचे पैसे. का करतेस तू एवढ्या पैशाचं का करतेस?
काय सांगू का बंड्या भाऊ, आमचा माणूस कसा आहे माहित आहे ना तुला? नुसता पेऊ पेऊ राहते, नुसता पेऊ पेऊ राहते. सकाळ संध्याकाळ टिल्लू, सकाळ संध्याकाळ टिल्लू. हा तर का करावा बाईने?
बरोबर बरोबर आहे ना. आता इलेक्शन आहे तर आता मस्त पैसे भेटत त्याले, मस्त टिल्लू प्यायते ना मस्त ऐश करत हा.
मग नाही तर का बंड्या भाऊ, नुसता पेऊ पेऊ राहते का? न सकाळ संध्याकाळ नुसता हिंडत राहते, सकाळ संध्याकाळ हिंडत राहते.
अबा उद्या मतदान आहे ना, मग मतदान करायला जाशील ना मग?
हो ना का, जाच लागेल ना आता. आमच्या बुड्या बड्या माणसाला कोण विचारते बापू.
अहो कायला विचारायला लागते तुले? हा एवढा पैसा भेटत तरी जाता नाही, चांगली चालते येतपर्यंत आलीस म्हणजे काय मतदान करायला नाही जाऊ शकस तू?
हो जातो ना का, जातो ना. आता कोणाला मारायचं मतदान सांगून दे बापा.
कोणाला मारायचा म्हणजे? हा तुला लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये भेटत आहेत ना महिन्याचे, हा तर ज्यानं दिलं ना त्याला दे तू, आहे की नाही?
हो ग बापू, हो हो, आता समजलं समजलं. मी देतो बरोबर मतदान देतो. हा हा ठीक आहे, माझं बरोबर आहे ना फॉर्म वगैरे?
हो हो तुझं बरोबर आहे, सगळंच बरोबर आहे. आता येतील पैसे थोडे थोडे थोडे, एका वेळेस काय एक दोन लाख तुला देणार आहे का? बाकीचे लोक आहेत ना.
हो का बंड्या भाऊ, हो हो हो, ठीक आहे ठीक आहे. मला काही समजे नाही म्हणून विचारायला आलो बापू.
जा आता घरी आणि उद्या मतदान करशील हा इलेक्शनला, आठवणीनं.
हो का बंड्या भाऊ, हो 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 हो, चल ठीक आहे, मग येतो.